विरोधकाची अशी अवस्था आहे की विरोधकाला मग पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही. म्हणजे सुज्ञ जी जनता आहे ती या सगळ्या गोष्टीचा विचार करणार आहे. कुणी किती
देशाचे कृषी मंत्री शरद पवार साहेब होते, ते इथनं माढातून खासदार होते. परत न आता मोहिते पाटील उपमुख्यमंत्री होते. त्यांनी काय केलं आपल्या इथं? काहीच नाही ना केलं. त्याच्यापेक्षा ही भाजप बरं आहे किमान.
त्याचा परिणाम झाला का इकडे काय?
नाही नाही आता विषय असा आहे की माढा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शरदचंद्र पवार साहेबांनी सुद्धा केलेलं आहे आणि शरदचंद्र पवार साहेबांना आम्ही इथून निवडून दिलेलं आहे. परंतु शरदचंद्र श- पवार साहेबांनी असं सांगितलं होतं की माढ्याचा बारामती करून दाखवीन. काय काय तुझी काय परिस्थिती आहे, पाणीसुद्धा त्यांना आणता आलं नाही. त्यामुळे पवार साहेबांचा जास्त फरक पडला असायला काय भाग नाही. अशी परिस्थिती इथं अजिबात नाही. दुसरा विषय राहिला असणाऱ्या विरोधक उमेदवार जे वि- मोहिते पाटील आहेत, त्याची विजयसिंह मोहिते पाटलाला बी आम्ही निवडून दिलेला आहे. तिने सुद्धा आमच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व इथे केलेलं आहे. विजयसिंह मोहिते पाटलाला आम्ही अं, भर- इथून चांगल्या मताने लीड दिलं होतं आम्ही. त्यावेळी येळगावकर साहेब आमचे स्वतः त्यांचं काम करत होते, तरीसुद्धा त्यांना इथं काय करता आलं नाही. त्यांनी फक्त एक लॅम्ब, प्रत्येक गावाला एक लॅम्ब देण्याशिवाय त्यांनी बाकीचं काहीसुद्धा केलेलं नाही. त्यामुळे मोहिते पाटील अं, अं, नवीन आहे त्यातला काय भाग नाही. की विकासाच्या बाबतीत स्थानिक आता जे खासदार आहेत त्या खासदारांनी ज- गोरेभाऊच्या माध्यमातून माध्यमातून आम्हाला पाण्याचा प्रश्न असेल, निरा देवघरचा विषय असेल, त्यांनी बराच विषय असा त्यांनी चांगला केलेला आहे आणि म्हणून आम्हाला ह्या भागाला ह्या खासदाराची गरज आहे.
भाजपचीच येईल.
बरं, कशामुळे येईल भाजपची असं तुम्हाला वाटतंय?
भाजपची काम आहेत. आज अं, तसं वास्तविक ह्या दोन हजार चौदापासून पाण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
बरं, काय काम आहे तुमच्याकडे?
परत न रस्त्याचं काम, आता ह्या मायणी चौकात जरी बसलो, चौकातनं जरी चालू केलं तर जिथंपर्यंत जातं तिथपर्यंत रस्ता भारतीय जनता पार्टीनंच पूर्ण केलेला आहे. परत न छावणीमुक्त म्हणजे खाज ह्याच्या पाठीमागं दुष्काळ पडला की छावणी असायची, परत टँकर चालू व्हायचं. आता छावणीमुक्त मायणी, छावणीमुक्त टँकरमुक्त मायणी हे भाजपच्या माध्यमातूनच झालेलं आहे. त्याच्यामुळं अं, भाजपला लोक नाहीत विसरणार.
लोक भाजप बरोबर जातील.
शंभर टक्के भाजपबरोबर जाणार. अहो ह्याच्या मा शरद पवार साहेब ह्या माढाचे खासदार होते त्यावेळी आम्ही प्यायला पाणी पाच किलोमीटरवरून आणत होतो. आणि जसं स शरद पवार साहेब म्हणजे भाजप सरकार आलं तसं पाणी परत न हे रस्ते हे अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. अगदी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोचवण्याचं काम भाजपने केलेलं आहे. आज ते अठरा कोटी रुपयाचं आमच्या मायणी गावात काम चालू आहे. तसं देशात ते इतर ठिकाणी भरपूर आहे चालू आहे, पण मायणीच जसं सांगतोय, मायणीतसुद्धा अठरा कोटी रुपयाचं चोवीस बाय सात योजनेचं काम चालू आहे. ते केंद्राचंच काम आहे. रस्ते जे आहेत ते केंद्राचेच आहेत. परत न पाणी जे येते मोठ्या प्रमाणात वर्ण निधी येतोय ते केंद्राचंच काम आहे.
मग हे आता ह्याच्या मा पाठीमागं आपल्या राज्याचे देशाचे कृषी मंत्री शरद पवार साहेब होते, ते इथनं माढातून खासदार होते, परत न आता मोहिते पाटील उपमुख्यमंत्री होते. त्यांनी काय केलं आपल्या इथं? काहीच नाही ना केलं. त्याच्यापेक्षा ही भाजप बरं आहे, किमान पाणी देतं आहे, रस्ता देतं आहे. आज अं, मायणी गावातल्या शेवटच्या माणसाच्या कुटुंबापर्यंत अं, पाण्याचं काम केलं आहे त्यांनी पाईपलाईनच्या माध्यमातून.